कात्रज-कोंढवा रोडवरील उड्डाणपुलाच्या संदर्भात आज महानगरपालिकेचे अधिकारी व विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर हे उड्डाणपुलाचे पाहणी करायला आले असताना शिवसेनेचे नेते वसंत मोरे यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला. हे काम पूर्ण केव्हा होणार याबाबत स्पष्ट भूमिका मांडण्यासाठी अधिकाऱ्यांनी उपाययोजना काय करणार आहात याबाबत विचारणा केली. तसेच तसेच उड्डाणपूल टाकून झाल्यावर आमदार साहेब देखावा करण्यासाठी आलेले आहेत असे आरोप केलेला आहे. याप्रसंगी महानगरपालिकेचे अधिकारी व आमदार योगेश टिळेकर हे निशब्द झाले. कात्रजकरांनी या उड्डाणपुलाच्या निर्मितीसाठी खूप प्रयत्न केलेले आहेत व त्रास पण सहन केलेला आहे आणि बॅरिगेट काढताना कात्रजकरांना अजिबात विचारलं नाही, त्यामुळे सध्या रोज ट्रॅफिक जाम होत आहे. यावर कात्रजकरांचे म्हणणे का घेण्यात आले नाही अशी विचारणा वसंत मोरे यांनी केली व अधिकारी व आमदार टिळेकरांच्या विरोधात कात्रजकरांनी नाराजी व्यक्त करत तीव्र निदर्शने केली.
चौक आमच्या हक्काचा, कात्रज चौकाचा दिखावा बंद करा, कात्रज चौकाचा दिखावा बंद करा. महानगरपालिकेच्या जागेचे पैसे देणाऱ्यांचं करायचं काय? पुणे मनपा जागेचे पैसे देणाऱ्यांचं करायचं काय? कात्रज चौक आमच्या हक्काचा, कात्रज चौकाचा दिखावा बंद करा, कात्रज चौकाचा दिखावा बंद करा.
आयत्या वेळाव आयत्या वेळाव.
नागोबा, नागोबा. ती जाऊ दे ना, ते पावसकरांना भेट देता येईल. पावसकर साहेब, कात्रज कोंढवा रोड कधी पूर्ण होणार साहेब?
त्यासाठी प्रयत्न चालू आहे.
मग आता चौकाचं काम पूर्ण झाल्यावरती तुम्ही आले का बघायला, सगळं दाखवायला? आता एवढ्या दिवसापासून कात्रजला ट्रॅफिक जाम होते. आता तिथले बॅरिगेट्स काढले, कुणाच्या परवानगीने काढले बॅरिगेट्स? प्रत्येक ठिकाणी प्रशासन आम्हाला सांगणार आमच्यावर प्रेशर येते, आमच्यावर प्रेशर येते. संध्याकाळचं प्रशासन असतं का ट्रॅफिक काढायला? रोज ट्रॅफिक जाम आहे, रोज. एक दिवस बॅरिगेट्स काढल्यापासून शेठ तुम्ही सांगा, तुम्ही किती वेळा ट्रॅफिकमध्ये गेलात? बॅरिगेट्स काढल्यानंतर ट्रॅफिक जाम झाले का नाही? रोज ट्रॅफिक जाम होते शेठ. एवढी एवढे बॅरिगेट्स काढायची काय गरज पडली होती? प्रत्येक वेळेस प्रशासन सांगणार आम्ही प्रेशर खाली आहे, आम्ही दबावाखाली आहे. एवढे दिवस झाले आपल्याला फक्त आठ ते दहा दिवसाची बोली होती, आज दोन महिने झाले, का नाही अजून गुगळे प्लॉटचा रस्ता चालू होत राजाभाऊ?
साहेब उत्तर द्या की.
हो साहेब या.
सांगा ना आपण, तुम्ही कात्रजकर, तुम्ही नगरसेवक आहे, तुम्ही नगरसेवक आहे, आपण स्वतःहून सगळ्या गोष्टी केलेत.
गुगळेचा रस्ता.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक ऐंशी ऐंशी सतरा ऐंशी सत्याहत्तर. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.